हाय मित्रांनो, बघा आज पूजाचं काय चालू आहे, काय करायला लागली बघा ही. काय चालू आहे?
शेवाळ्याची खीर.
हो, शेवाळ्याची खीर.
हो.
आधीमध्ये काय भानगड आहे का तुला खायचं म्हणून आम्हाला पण केली ती.
सगळ्यासाठी केलं, आता एकटे खाणार आहे होय एवढं सगळं? काय देवा.
मला ती कळलं नाही ग. मला काय विचार पडलाय माहिती आहे का? सगळं खरं हे कांदा मिरची तांबाट दिसतंय ना, हे शेवाळे खीर मधलं आहे काय?
हा बघा कसं ओळखला की तुम्ही.
हं?
हा, हे सगळं शेवाळ्याची खीर टाकायचं.
हा, काय डोकं चाल नाही, कशात काय टाकून करायला लागले कळलं नाही. मसाले खीर आहे काय ती?
हा.
मसाले खीर.
हा, मसाले खीर.
मसाले खीर भारी तुमची मग.
मग.
चांगली होऊ द्या म्हणजे झालं ना, बाहेर नेऊन कुत्र्याला ठेवायला लागाय आम्हाला.
उगाच काय म्हणू नका, खाल्ल्यावर पुन्हा ठेवायचं नाही, ते पातीला चाटून चाटून खाता.
पातीला कशाला खातोय मी, त्यातली खीर खाणार. हो दिदू पण काय म्हणा लागली बघ.
ओ बाळा, काय? हा, पाणी सांडलं त्या वाटक्यातलं.
हा बस या इथं, शांत बस. काय देतो तू, कालवा करू नको.
धर तुला, ही तुला चमचा तू ना.
चांगली होईल का मग?
मग कसला मस्त कांदा लसूण कोथिंबीर वाटून टाकायची. चांगलं नाही तर मग कशी होणार?
तर आणलंय मसाला बिसाला तुम्ही म्हणून म्हणलं चांगलं होऊ द्या म्हणजे झालं आता.
ते सगळं टाकायचं त्यात.
अरे देतो काय करायला लागली मम्मा आपली?
ओ खीर दिदूला खायला खीर.
दिदूला खायला खीर असली.
मग ओ काय बाळा,
चांगली हो द्या म्हणजे. हो मम्मा दिदू काय काय टाकते माहिती आहे? हो ही कांदा, हो ही मिरची, हो ही टमाटो चिकडे ते टाका लागली.
सगळं सगळं हे टाकायचं बरं का दिदू.
आणि हो इकडं काजू बदाम खोबऱ्याचं किस आणि हे काय ही शेव आहे, शेव पण टाका लागला ते.
शेव नाही, काय म्हणते त्याला, शेवाळ्या येतात शेवाळ्या.
मग ते शेवाळे आहेत वय. बारीक केले तर काय तुम्ही लांबलचक असते किती केसावणी.
आम्ही बारीक केला तर आता लांबलच का आपण कसं खाणार आहे मॅगी सारखं?
बरं बरं. काय काय कारभार चालू आहे काय माहिती.
तुम्ही फक्त खायचं काम करावं.
बरं बरं, खातो खातो आम्ही.
चांगली झाली, एक चमचा घाल तुम्ही खाल्ला आणि म्हणला चांगली झाली आहे.
हम्म हम्म.
ते सगळे बाकीची खीर मला, फक्त तुम्हाला एकच चमचा नशीब आहे.
बरं बरं.
तुम्हाला देऊन टाकायची बाकी पण खीर.
हा.
असं का ते ढवरत बसायला लागली वगैरे?
मिक्स व्हायला नको का?
तसं पण काय असतंय काय?
मग काय तर.
भारी तुमची रेसिपी एक नंबर चालू आहे.
हा, मग.
आहे ना कधी तू?
मी करते म्हणल्यावर एक नंबर असणारच.
नाही चांगलं होऊ द्या मग बघा.
आणि चांगलं झाल्यावर?
झाल्यावर बघा रे, नाही झाल्यावर?
दिदू इकडे या.
नाही झाल्यावर काय?
झाल्यावर काय?
बघायला जावाय तवा.
मग नाही झाल्यावर पण बघायचे तेव्हाच.
गज कालवा कालवा चांगला वासायला लागलाय का?
असला भारी वासायला नाही. तुम्हाला सर्दी बिर्दी झाली का? तुम्हाला येणार काय वास?
डालड्याचा वासायला लागलाय.
हा, तूप घातलंय देशी.
देशी तूप घातलंय काय?
मग कसलं भारी गाईचं तूप घातले.
बर बर, मस्त बी करायचं असते एखादं बोक बिकड कापून मटण बिटन मस्त पैकी.
हा हा, न खाते देवाला निवड. चला तर मग या सगळेजण खीर खायला शिजल्यावर.
शिजल्यावर बघा यांची खीर कशी होते ना ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो आम्ही.
<laughs>
तोच तर आता घेऊया एक छोटासा ब्रेक. बाय बाय कराय, बाय बाय सगळ्याला.
Bye bye.